Good morning, everyone. Praise the Lord.
शुभ सकाळ सर्वांना आणि प्रभूची स्तुती असो.
Let's start our short daily devotion.
चला आपण आपलं दैनंदिन मनन सुरू करूया.
Today we are going to meditate on John chapter three, verse twenty-seven.
आज आपण योहान याचा तिसरा अध्याय वचन सत्तावीस यावर मनन करणार आहोत.
To this John replied, a man can receive only what is given him from heaven.
योहानाने उत्तर दिले, मनुष्याला स्वर्गातून दिल्या वाचून काहीच मिळू शकत नाही.
Here we can see that
या ठिकाणी आपण पाहतो
John is talking about Jesus.
Yohan हा येशूविषयी बोलत आहे.
John is testifying Jesus.
येशूविषयी साक्ष योहान देत आहे.
He is telling that a man can receive only what is given him from heaven.
तो म्हणत आहे, मनुष्याला स्वर्गात दिल्या वाचून काहीच मिळू शकत नाही.
People of God, today I want to encourage you.
देवाच्या लोकांना, आज मी तुम्हाला या वचनातून उत्तेजन देऊ इच्छितो
Find yourself blessed one.
की तुम्ही स्वतःला आशीर्वादित असं समजा,
Because whatever you and I have,
कारण जे काही तुमच्याकडे आणि माझ्याकडे आहे ते स्वर्गातून आहे.
it is from heaven. God has given us.
देवाने ते आपल्याला दिलेलं आहे.
God has given us good life.
देवाने आपल्याला एक चांगलं जीवन दिलेलं आहे.
God has given us salvation.
देवाने आपल्याला सार्वकालिक जीवन दिलं आहे.
God has given us His joy.
देवाने त्याचा आनंद आपल्याला दिलेला आहे.
God has given us good health.
देवाने आपल्याला एक चांगलं आरोग्य दिलं आहे.
God has given us good family and ministry.
देवाने आपल्याला एक चांगलं कुटुंब आणि सेवा दिली आहे.
God has given us our job.
देवाने आपल्याला चांगला जॉब दिला आहे.
God has given us peace.
देवाने आपल्याला शांती दिलेली आहे.
These all things has come from heaven.
आणि या सर्व गोष्टी स्वर्गातून आपल्याला मिळालेल्या आहेत, कारण देवाचं वचन सांगतं,
Because word of God says, a man can receive only what is given him from heaven.
मनुष्याला स्वर्गातून दिल्या वाचून काहीच मिळू शकत नाही.
Our God is a provider
आपला देव हा पुरवठा करणारा देव आहे आणि जो आपल्याला स्वर्गातून पुरवठा करतो.
who is giving from heaven. Whatever today we have blessings,
जे काही आशीर्वाद आज आपल्याला आहेत ते सर्व काही स्वर्गातून आहे,
it is from heaven. Because our God lives in heaven.
कारण आपला देव स्वर्गामध्ये राहतो आणि स्वर्ग हे त्याचं घर आहे.
Heaven is His home. And we are blessed one.
आपण आशीर्वादित आहोत,
Whatever comes from heaven, we will receive it.
कारण जे काही स्वर्गातून येतं ते आपल्याला प्राप्त होतं.
If He is not giving us from heaven,
जर तो आपल्याला स्वर्गातून देत नाही
we will not have any blessings.
तर आपल्याला कोणतेही आशीर्वाद मिळणार नाही.
So people of God, give thanks to the Lord,
म्हणून देवाच्या लोकांनो, देवाचे तुम्ही मनापासून आभार माना, त्याच्या नावाचा गौरव करा,
give glory to His name, because He has blessed you from heaven.
कारण त्याने स्वर्गातून तुम्हाला आणि मला आशीर्वादित केलेला आहे.
Amen.
Amen.
Let's pray.
प्रार्थना करू.
Heavenly Father, thank you so much for your blessings.
स्वर्गातील पित्या, तुझ्या सर्व आशीर्वादांसाठी आम्ही तुझे आभार मानतो.
Lord, thank you so much for your grace.
प्रभू, तुझ्या कृपेसाठी आणि दयेसाठी आम्ही तुझे आभार मानतो.
Bless those who are watching and listening this prayer.
देवबापा, जे कोणी वचन प्रार्थना ऐकत आहे त्या प्रत्येकाला आशीर्वादित कर, त्यांच्या कुटुंबाला आशीर्वादित कर
Bless their family. Let your name be glorified in their life.
आणि तुझा गौरव त्यांच्या जीवनाद्वारे होऊ दे.
We ask this prayer in Jesus' name.
ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावात करतो.
Amen.
Amen.
Thank you. God bless you.
धन्यवाद आणि देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.